राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे, जे स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वदवून घेतील ते मी तुमच्यापुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांची कृपा ही प्रत्येक भक्तावर आहे. कोणत्या भक्ताला काय गरज हे स्वामी सौरे मनापासून ओळखत होते, कारण की स्वामी महाराज अक्कलकोटला असताना प्रत्येक भक्तावर कृपा करत होते. काही भक्त असे होते फक्त स्वामी समोर येत असे, स्वामींचा चेहरा बघायचा आणि जेव्हा स्वामी महाराज मी तसं सुंदर हास्य निर्माण करायचे त्यावेळेस त्यांनी दर्शन करायचं, निघून जायचे. पण स्वामी महाराज हे सर्वांच्या मनातली इच्छा जाणत होते की कोणता भक्त कुठे उभा आहे आणि कोणत्या भक्ताला कशाची गरज आहे. एक कोष्टी होता, याचं रोजचं काम होतं. महाराज सकाळी स्नान करायचे. महाराजांचं स्नान झाल्यावर चोळप्पा महाराज स्वामींच्या अंगावर सुंदर असं पितांबर नेसत असत आणि स्वामी महाराज पितांबर अंगावर घेऊन सने बसायचे. वटवृक्षाच्या छायेमध्ये सुंदर असं दृश्य निर्माण व्हायचं. सकाळी सुंदर अशी कवळी किरण स्वामीच्या अंगावर पडलेली असायची आणि स्वामी महाराजांचा चेहरा, हास्य मुख्य चेहरा चेहरा स्वामींचा सर्वांना दिसत असे. आणि हा कोष्टी समोरून स्वामींना बघत असे. स्वामी महाराज हसले म्हणजे आपला आजचा दिवस हा सुंदर जाईल असं कोष्टीच्या मनात होतं. तो रोज स्वामींचं असंच दर्शन करत असे. कधी कोणाबद्दल राग द्वेष काहीच नाही, फक्त माझे स्वामी मी हाच मनामध्ये दृढ भाव त्याच्या होता. असा रोजचा नित्यक्रम चाललेला होता. एक दिवस तो स्वामी जवळ आला, महाराजांचं दर्शन घेतलं. महाराज बोलले, अरे कोष्टा, फार दिवसातून आमच्या जवळ आला, बोल. कोष्टीने हात जोडले, महाराज आज तुमचं दर्शन घेतोय यासाठी की माझे वडील पंढरपूरला निघालेले आहेत. मला वडिलांनी आग्रह केला माझ्या सोबत चाल, पण मला तुमचे चरण सोड सोडून कुठे जायची इच्छा होत नाही स्वामी महाराज. माझ्यासाठी पंढरपूर बी हेच आहे, काशी बी हेच आहे, सर्व हेच आहे, तर मी तुमचे चरण सोडून जाऊ शकत नाही स्वामी महाराज. स्वामी फक्त असले, हो गोष्ट, अरे पण जायचं, म्हातारा माणूस तो, बापाची सेवा करायची. महाराज एवढंच बोलत होते. कोष्ट्याने हात जोडले आणि स्वामींच्या चरणांजवळ बसून घेतला. थोड्याच वेळात या कोष्ट्याचे वडील आले.
स्वामींच्या चरणांवर आपलं मस्तक ठेवलं आणि स्वामींना आशीर्वाद द्या म्हटले, स्वामी महाराज या पंढरपूरचं दर्शन करून या, परत आपली भेट होते का नाही होत, या या जाऊन या. महाराज एवढंच शब्द बोलत होते, अर्थ काही उमगत नव्हता. बाळप्पा महाराज जवळ उभे होते. बाळप्पा महाराजांच्या मनामध्ये विचार चालू झाले होते की स्वामी असे का म्हणताय, परत भेट होते का नाही, घ्या दर्शन करून. आणि बाळप्पा महाराज विचार करत होते. एक कधी लक्षात घ्या, आपल्या घरामध्ये जर कधी घाण झाली तर घरामध्ये कचरा मारला जातो, म्हणजे झाडू मारला जातो. आपण घरातली घाण सर्व बाहेर काढत असतो की घरामध्ये स्वच्छता पाहिजे असते. कधी आई मुलीला सांगत असते, अगं घरात मध्ये ती घाण झालेली, पुढचं घर झाडून घे. आपण घर एक स्वच्छ ठेवत असतो, तसं आपलं घर हा एक मेंदू, एक डोकं आहे आणि आपण आपल्या डोक्यामध्ये कचरा करत असतो. आपल्या डोक्यामध्ये आपण कचरा कसा करतो की आपण दुसऱ्याचा विचार जास्त करत असतो स्वतःपेक्षा. दुसऱ्याचा विचार असा करतो, हा माझ्या आता डोक्यात आहे, याचं काम केल्याशिवाय मला स्वस्थ बसवल्या जाणार नाही, नाही तर मग त्याच्याशी भांडून आल्यावर डोक्यामध्ये एक विचार असतो, आज याला मी चांगली बितवली, कसा चेहरा पाडून बसला होता. दुसऱ्याचं वाईट करून आनंद मिळवण्याचा प्रयत्न करतात. पण एक लक्षात ठेवा, दुसऱ्याचं वाईट करून आनंद कधी मिळत नसतो. आपण जेवढं दुसऱ्याच्या बद्दल वाईट विचार करू तेवढी वाईट विचारशक्ती ही आपल्यामध्ये तयार होत असते. आपण मेंदूमध्ये जेवढी घाण तयार करतो ही विचारांची, त्याच्यामध्ये मेंदूमध्ये एकदा जर ती घाण तयार झाली तर त्याच्याने आपल्याला अटक येणं, मेंदूचे विकार येणं, मनामध्ये वाईट विचार येणं, कधी घरामध्ये स्वस्थ न बसणं, काही विचारांमध्ये असणं, ह्या गोष्टी घडत असतात. जसं आपण घर स्वच्छ ठेवत असतो तसं आपला मेंदू स्वच्छ ठेवा. मनामध्ये चांगले विचार येतील, भगवंताचे विचार येतील. एक माणूस होता, रोज देवाची पूजा करायचा. रोजचा त्याचा नित्यक्रम होता त्यावेळेस की देवाची पूजा करत असताना तो देवाला पूर्ण आपला अर्पण करून द्यायचा. पण एक दिवस पूजा करता करता एक उंदीर आला त्या देव्हाऱ्यामध्ये आणि तो उंदीर त्या देव्हाऱ्यामध्ये फिरू लागला. तो तो देवाच्या मूर्तीवरून तो उंदीर गेला. तर याच्या मनामध्ये विचार आला, हा उंदीर जर ह्या देव्हाऱ्यामध्ये येऊ शकतो, ह्या देवाच्या अंगावर फिरू शकतो, तर देवापेक्षा उंदीर हा सर्वात मोठा आहे. मग त्याच्या डोक्यामध्ये ते विचार फिरू लागले. मग त्याने देवाची पूजा करणं बंद केलं आणि उंदराची पूजा चालू केली. रोजची उंदराची पूजा सुरू झालेली होती. रोज उंदीर दिसल्यावर त्याची पूजा करायची. पण एक दिवस त्याला मांजर दिसली. ती मांजर उंदराला तिच्या तोंडामध्ये घेऊन जाताना दिसली. त्यांनी विचार केला, की देवाऱ्या देव देवापेक्षा मोठा उंदीर आहे, उंदरापेक्षा मोठी मांजर आहे, मग आपण आता मांजरीची पूजा करायची. मग तो रोज मांजरीची पूजा करू लागला. रोज मांजर दिसली का तिची पूजा आरती ओवाळायची, रोजचा त्याचा नित्यक्रम सुरू झालेला होता. पण एक दिवस त्याच्या घरामध्ये कुत्रं शिरलं आणि त्या कुत्र्याने त्या मांजरीला पाहिलं आणि त्याने मांजरीवर हल्ला केला. याने पाहिलं यार, देवापेक्षा उंदीर मोठा, उंदरापेक्षा मांजर मोठी, आता मांजरापेक्षा कुत्रं मोठं आहे, म्हणून त्याने रोजची कुत्र्याची पूजा चालू केली. रोज कुत्रं आल्यावर त्याला पोळी द्यायची, त्याची पूजा करायची, यथास्थान पूजा चालू झाली. आता ते कुत्रं रोज त्याच्या घरी येऊ लागलं. एक दिवस त्याच्या घरामध्ये पितृ श्राद्ध असल्यामुळे त्याच्या पत्नीने खूप स्वयंपाक करून ठेवलेला होता आणि ते कुत्रं आलं आणि त्या कुत्र्याने त्या स्वयंपाकात तोंड घातलं आणि पत्नीचं डोकं फिरलं. तिने काठी घेतली, त्या कुत्र्याला मारलं. आता याने पाहिलं यार हे तर उलटच झालं, देवापेक्षा उंदीर मोठा, उंदरापेक्षा मांजर मोठी, मांजरापेक्षा कुत्रं मोठं, आता कुत्र्यापेक्षा माझी बायकोच देव. रोज बायकोची पूजा चालू झाली. रोज उठल्यावर बायकोच्या हात जोडायचे, पूजा करायची, तिलाच लक्ष्मी मानायचं. आता गावातले लोक विचार करू लागले, हे तर विचित्रच झालं. मग तो गावात मध्ये विषय सांगू लागला की माझ्यासाठी माझी बायको देव आहे. मग कसं आहे, त्यांनी तो पूर्ण जे मंत्र होता, देवापेक्षा उंदीर, उंदरापेक्षा मांजर, मांजरापेक्षा कुत्र, कुत्र्यापेक्षा बायको मोठी, मग रोजची पूजा चालू होती. एक दिवशी घरामध्ये पाहुणे आले आणि पाहुणे आल्यावर एक कधी लक्षात घ्या, सर्वांच्या घरचा प्रॉब्लेम आहे, माझ्या घरचा, तुमच्या घरचा, सर्वांच्या घरचा. पाहुणे आल्यावर माणसाला इच्छा असते का चहा ठेव, काहीतरी पोहे कर पाहुण्यांसाठी, पण तो भीत भीतच सांगतो चहा ठेव. पण त्याच्या मनातून इच्छा राहते की आणि बायकोनी पोहे करावे, पण त्या पाहुण्या देखत काय त्याची हिंमत होत नाही, कारण की घरातलं वातावरण पाच मिनिटात बिघडायला सुरुवात होत नाही. मग केव्हा वातावरण बिघडायला हे कळणार नाही, म्हणून तो भीत भीत सांगतो थोडे पोहे करते का. आणि त्यावेळेस बायकोचं तोंड आपोआप पिळलं जातं. सकाळची थकलेली यांना काय लागतं, गावातलं सर्व गोळा करून आणताना माझ्या डोक्याला त्रास देतात. मग ती चिडत चिडत पोहे करते. तसंच हे तर झालं, पाहुणे आले, याने आनंदात पहिलेच्या रुबाव सांगितलं, अगं आपल्या घरी पाहुणे आले पोहे कर. तिने तोंड पिळून ती रागात निघून गेली. ते पाहुण्यानी पाहिलं आणि याचं लक्ष पाहुण्यावर गेलं आणि त्या बायकोवर गेलं. याचा राग अनावर झाला, तिथं गेला, तुला अक्कल आहे का? या एका दोघांचं जोरात भांडण झालं. भांडण झाल्यावर याने एक बायकोची कानामागं दिली. आता दिल्यावर याच्या डोक्यामध्ये परत विचार आला, देवापेक्षा उंदीर मोठा, उंदरापेक्षा कुत्रं मोठं, कुत्र्यापेक्षा बायको मोठी, ना आता बायकोला मी मारला म्हणून मीच मोठा आहे. तेव्हा त्याचं डोकं उघडलं की देव कुठं नाही, देव आपल्यामध्ये, तो शोधावा लागत नाही, तो आपल्या जवळ आहे, आपल्या हृदयामध्ये बसलेला आहे. फक्त आपण डोक्यामध्ये कचरा गोळा करून घेतलेला आहे, त्या कचऱ्यामुळे आपल्याला फिरावं लागतंय, त्या भगवंताला पाहावं लागतंय. तर ह्या गोष्टी जेव्हा तिथं होतात आणि त्याचे वडील जेव्हा स्वामींचं दर्शन करत होते, त्याचा विचार ह्या बाळप्पा महाराजांना पडला होता, स्वामी असे का झाले? कारण डोक्यामध्ये एकदा विचार फिरला तर माणूस त्या विचारांमध्ये कुठे जाईल हे कधीच सांगता येत नाही.
महाराज एवढं बोलले आणि कोष्टीचे वडील पंढरपूरच्या दर्शनाला गेले. आता दर्शनाला गेले, कोष्टी रोज स्वामींची सेवा करू लागला. सेवा करत असताना संध्याकाळची वेळ झाली, स्वामी बोलते आता जा घरी जा. आणि ती संध्याकाळ अशी होती, स्वामी महाराजांचा चेहरा पडलेला होता. स्वामी काही बोलत नव्हते, स्वामी उदास बसलेले होते त्या अक्कलकोटमध्ये, त्या वटवृक्षामध्ये. कोष्टी स्वामींशी गप्पा मारण्याचा प्रयत्न करत होता, पण स्वामी महाराज त्याला दुजोरा देत नव्हते. महाराज एवढं बोलले, तू आता घरी जा, मला तुझ्याशी बोलण्याची इच्छा नाही. कोष्टीने मान खाली घातली आणि घरी आला. आता जेवण गोड लागत नव्हतं, स्वामी असे का बोलले? मनामध्ये असंख्य विचार येऊ लागले. रात्री झोपी गेला, जेवण केलं नाही, काही नाही. त्या ब्रह्मांड नायकाची लीलाच अशी आहे की काय घडणार आहे, स्वामींना या गोष्टी सर्व माहीत असतात. हा कोष्टी जेव्हा झोप झोपून गेला, स्वप्नामध्ये स्वामी महाराजांनी त्याला दृष्टांत दिला, तुझे वडील पंढरपूरमध्ये वैकुंठवासी झालेले, त्यांना सुंदर असं मरण भेटलेलं आहे, तर तू सकाळी सकाळी पंढरपूरला जाऊन वडिलांना घेऊन ये. कोष्टी सकाळ झाली, डोळे उघडले आणि रात्रीचा स्वप्नातला दृष्ट आठवू लागला आणि रडू लागला. माझे वडील खरंच गेले का? हा त्याच्या मनामध्ये विचार येऊ लागला आणि तो सरळ स्वामींजवळ आला. आणि ज्यावेळेस ही दुःखद घटना घडलेली होती, स्वप्नामध्ये दृष्टांत झालेला होता, कारण स्वामींनी दिलेला दृष्टांत हा खरा आहे हे त्याला माहीत होतं मनामध्ये. म्हणून तो स्वामीजवळ आला आणि स्वामींपुढे हात जोडू लागला. स्वामी, मला स्वप्न पडलं, स्वप्नामध्ये तुम्ही असा दृष्टांत दिलेला आहे, दृष्टांत कधीच खोटा असू शकत नाही स्वामी. स्वामी महाराजांनी आपली मान खाली घातलेली होती. महाराज बोलले, त्याच्या डोक्यावर हात फिरवला, हो गोष्ट आहे, तुझे वडील वैकुंठवासी झालेले आहे, आम्ही तुला सांगू शकत नव्हतो म्हणून आम्ही संध्याकाळी तुला घरी पाठवलं. आम्ही आमच्या भक्तांना जास्त दुःखी पाहू शकत नाही, आमच्या भक्तांच्या चेहऱ्यावरचं हास्य कायम असावं ही आमची इच्छा आहे, पण आमच्या कोष्ट्याचे वडील वैकुंठवासी झाले, आम्ही हे तुला कसं सांगावं? तो स्वामींच्या चरणी रडू लागला. स्वामी बोलले, तू पहिले पंढरपूरला जा, आपल्या वडिलांचं दर्शन घे आणि नंतर मी तुझ्याशी बोलेन. कोष्ट्या पंढरपूरला आला. पंढरपूरला आल्यावर वडिलांचा अंतिम संस्कार केला, सर्व झालं आणि काही दिवसामध्ये तो अक्कलकोटला आला. त्याचं मन आता लागत नव्हतं, कारण की वडिलांमध्ये त्याचं इतकं प्रेम होतं आणि आज ते वडीलच आपल्या जवळ नाही याचा तो विचार करू लागलेला होता.
घडी घडी स्वामींकडे बघायचा, डोळे भरून यायचे, वडिलांची आठवण यायची, तिथं स्वामींच्या चरणाजवळ रडत राहायचा. स्वामी महाराज त्याची समजूत घालायची आणि तो स्वामीचे चरण घट्ट पकडून बसायचा. एक दिवस तो रात्री झोपलेला होता. झोपलेला असता स्वामी महाराजांनी त्याला दृष्टांत दिला, अरे तुझ्या वडिलांनी काही तुझ्यासाठी धन जमा करून ठेवलेले आहे, तुझ्या ज्या घराच्या अंगणामध्ये तुळस आहे तिथं खण, तिथं वडिलांनी तुझ्यासाठी काही धन ठेवलेले, त्याचा सदुपयोग कर, असा दृष्टांत त्याला स्वामींनी स्वप्नामध्ये दिला. सकाळी उठल्यावर स्वामींनी दिलेला दृष्टांत आठवला आणि सकाळी अंगणामध्ये खंदू लागला आणि तिथं त्याला ते धन प्राप्त झालं. आनंद इतका झालेला आहे, वडील गेलेले, स्वामींनी दृष्टांत दिलेला आहे आणि धनाचं कळशी आपल्याला तिथं भेटलेली आहे. तो घेऊन सने धनाचा अंडा स्वामी जवळ आला. स्वामी, स्वप्नामध्ये दृष्टांत तुम्ही दिला आणि हा धनाचा अंडा मला भेटलेला आहे. गोष्टी बोलू लागला, स्वामी मला याची गरज नाही, मला तुमची सेवा करायची. स्वामी महाराज, अरे आमची सेवा काय करतो, धनाचा सदुपयोग कर, आमचा आशीर्वाद आहे, हे आम्हाला काय करायचं, आम्ही ब्रह्मचारी लोक, आम्ही देण्यासाठी अक्कलकोटमध्ये आलेलो आहे, घेण्यासाठी नाही. स्वामी महाराज एवढे शब्द बोलत होते. कोष्टाला स्वामींनी आशीर्वाद दिलेला होता. कोष्टा सर्व धन घेऊन सने घरी आलेला होता, सुखाने संसार चालू लागला होता. आणि ही गोष्ट पूर्ण अक्कलकोटमध्ये, सोलापूरमध्ये सर्वीकडे पसरलेली होती की स्वामी महाराजांनी एका कोष्टाला दृष्टांत दिला स्वप्नामध्ये, धनाचा गडा त्याला मिळालेला आहे. आता ह्या गोष्ट सर्वांना समजू लागलेला होता. प्रत्येक जण आता अक्कलकोटकडे धाव घेऊ लागलेला होता. एक साठ वर्षाची म्हातारी आणि एक म्हातारा स्वामींच्या चरणांकडे वळालेले होते. त्यांनी हे सर्व ऐकलं होतं की स्वामींची कृपा अविरत आहे, त्या गोष्टावर जर स्वामींची कृपा होऊ शकते तर आपल्यावर का होऊ शकत नाही. दोघ जण अक्कलकोटला आले. महाराजांचा दरबार भरलेला होता, असंख्य स्वामी भक्त स्वामींपुढे बसलेले होते आणि साठ वर्षाची म्हातारी, पासष्ट वर्षाचा म्हातारा स्वामींपुढे दाद मागण्यासाठी बसलेले होते. दोघं स्वामींकडे कावरी बावरी नजर करून बसलेले होते, म्हातारी बसलेले होते. डोळ्यांमध्ये अनेक अपेक्षा होत्या. या ब्रह्मांड नायकाकडे काहीतरी आम्हाला मागायचंय, काहीतरी सांगायचंय, मनात इच्छा आहे, कशी सांगणार? एवढ्या गर्दीमध्ये आम्हाला स्वामी बघणार का नाही? आमचा नंबर लागणार का नाही? आमची इच्छा पूर्ण होणार का नाही? आम्ही खूप अपेक्षेने ह्या दरबारात आलेलो आहे. आणि स्वामींचं लक्ष त्या म्हातारीवर आणि त्या म्हाताऱ्यावर गेलं. स्वामी एवढेच बोलले, माते आमच्या जवळ आहे, का बसलीस तिथे? सर्व इकडे तिकडे बघू लागले. तेव्हा त्या म्हातारीला समजून चुकलं की स्वामी महाराज आपल्याला आवाज देत आहे. आणि म्हातारी उभी राहिली, स्वामींना हात जोडू लागले. थरथरल्या हाताने स्वामींना नमस्कार केला. पावलं टाकत दोघं नवरा बायको स्वामी समोर आले. दोघं जण स्वामीच्या समोर बसले होते. बसलेले असताना म्हातारीला स्वामी बोलले, माय काय म्हणणं तुझ्या मनात?